मालेगावच्या वाहन चालकाला दिवसा ढवळ्या तिघांनी कार चालकाजवळ येत चाकूचा धाक दाखवून खिशातील रोख रक्कम व कार पळवून नेल्याची धक्कादायक घटना शिरपूरमध्ये घडली. दिवसा ढवळ्या घडलेल्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत तपासाला सुरुवात केली आणि अवघ्या चार तासातच लुटीचा गुन्हा उघड करत चारचाकी वाहनासह सहा लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत शिरपूरच्या खर्दे येथील राकेश रावण कोळी वय एकोणतीस व विजय सुरेश निकुंबे वय तीस या दोघांना गजाआड करत चांगला दणका दिला आहे. दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली असून तिसरा आरोपी मात्र फरार झाला आहे. घडलेल्या घटनेमुळे महाराष्ट्राचा बिहार होतोय का, असा प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर परदेशी यांच्या नेतृत्वात शिरपूर पोलिसांच्या पथकाने केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Shirpur.